36वा सुरक्षा अभियानाअंतर्गत छत्रपती संभाजीनगरच्या वाहतूक शाखेच्या वतीने आज जनजागृती बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांच्या हस्ते या रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहरात दरवर्षी 1 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान वाहतूक शाखेच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येते. या अभियानांतर्गत आज शहरात जनजागृती बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. ही रॅली आज पोलीस आयुक्त कार्यालयापासून सुरुवात झाली आहे. ही रॅली पोलीस आयुक्त कार्यालय मार्गे मिल कॉर्नर, कार्तिकी सिग्नल, महावीर चौक, क्रांती चौकातून वळून परत पोलीस आयुक्त कार्यालय येथे समाप्त झाली. यावेळी पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त नितीन बगाटे, उपायुक्त प्रशांत स्वामी, उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांच्यासह वाहतूक शाखेचे पोलीस सहाय्यक आयुक्त धनंजय पाटील यांच्यासह सर्व वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आपला जवळपास महिनाभर रक्षा सुरक्षा अभियान हे आपल्या शहरामध्ये ट्रॅफिक ब्रँचकडून राबवलं जात आहे. त्यांनी गेल्या दिवसापासून बरेचसे कार्यक्रम या अनुषंगाने आयोजित केलेले होते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एक ट्रॅफिकची रॅली अवेअरनेसची सुरक्षेबाबत ही आयोजित केलेली होती. प्रामुख्याने आपल्याकडे जवळपास मागच्या वर्षी 550 अपघात झाले होते, त्याच्यामध्ये जवळपास 182 लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. तर रस्त्यावरती आपण वाहन चालवत असताना टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जर सर्व ट्रॅफिकच्या रहदारीच्या नियमांचे पालन केले सर्वांनी, सर्व नागरिकांनी, तर निश्चितच आपला जो जीव आहे तो वाचू शकतो. हेल्मेट घालणं हे आवश्यक आहे. हेल्मेटमुळं कुठलाही अपघात झाला तर आपल्याला गंभीर इजा होण्यापासून, आपल्या नुकसान होण्यापासून वाचू शकता. त्याचबरोबर आजकाल नायलॉन मांजा किंवा काचेचा मांजा देखील वापरला जातो, त्याच्यामधून देखील आपल्या सुरक्षा होऊ शकते. त्याचबरोबर जे काही तुमचे नियम आहेत त्यांनी प्रत्येक वेळी दंड लावून आणि फाईन लावून हे काही उपयोग नसतो. प्रत्येक नागरिकांनी आपल्या मुलांना देखील या जबाबदारीने शिकवलं पाहिजे की रहदारीचे नियम त्यांनी पाळले पाहिजे. निश्चितच, कारण की प्रत्येकाचा प्राण, कारण की व्यक्ती गेल्यानंतर त्या कुटुंबाचं आणि त्या लोकांचं आणि अनुषंगाने समाजाचं देखील खूप मोठं नुकसान होत असतं. प्रत्येकाचा जीव हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण सर्वजण शहरातील नागरिक रहदारीचे नियम पाळूयात आणि प्रत्येकजण आपली सुरक्षेची जबाबदारी बरोबर घेऊयात, ही माझी सगळ्यांना एक आव्हान आहे.